नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवली आहे palak khichdi. तर दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या छोट्या भुकेसाठी अशी हलकी फुलकी palak khichdi तुम्ही बनवू शकता. तर रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर palak khichdi बनवण्यासाठी इथे मी एक कप तांदूळ घेतलेला आहे आणि एक कप मुगाची डाळ घेतलेली आहे. आता मुगाची डाळ आणि तांदूळ मी निवडून घेतलेला आहे. आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर दोन्ही एकत्र करून घेतलेलं आहे मी. यात पाणी घालून दोन तीन वेळा पाणी चेंज करून आपल्याला छान मस्त अशी डाळ आणि तांदूळ धुवून घ्यायचं आहे. मी दोन तीन पाणी चेंज करून डाळ आणि तांदूळ छान धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला khichdi शिजायला घालायची आहे. त्यासाठी ते मी कुकर घेतला आहे. कुकरमध्ये धुतलेली डाळ आणि तांदूळ घालायचं. इथे मी एक कप तांदूळ आणि अर्धा कप मुगाची डाळ घेतली आहे. तर हे दोन्ही मिळून दीड कप झालेला आहे. दीड कपसाठी दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे मी तीन कप पाणी घातलेलं आहे. तीन कप पाणी घातल्यानंतर चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद घालून एकदम छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला मीडियम गॅसवरती तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला हे डाळ तांदूळ छान मस्त शिजवून घ्यायचं आहे. तर चार शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस बंद केला आहे, कुकर थंड झाला आहे. आता एकदा चेक करून घेऊया आपले डाळ तांदूळ छान मऊ शिजले की नाही. khichdi बनवण्यासाठी आपल्याला डाळ आणि तांदूळ एकदम मऊ शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इंद्रायणी तांदूळ वापरला तर एकदम छान मऊ khichdi होते. तर तुम्ही बघू शकता एकदम मऊ असं डाळ आणि तांदूळ शिजलेलं आहे. आता फोडणीची तयारी करूया. तर त्यासाठी इथे मी एक जोडी पालकाची घेतली आहे, ती स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला पालक ब्लांच करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी उकळायला लागलं की निवडून स्वच्छ केलेली पालक याच्यामध्ये घालायची आणि दोन मिनटं आपल्याला या गरम पाण्यामध्ये उकळवून घ्यायचं आहे. तर आता दोन मिनटं छान पालक उकळलेली आहे. तर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर इथे मी थंड पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये काही बर्फाचे तुकडेसुद्धा टाकलेले आहेत. तर हे गरम पाण्यातून डायरेक्ट लगेच थंड पाण्यात आपल्याला पालक घालायचे आहे. तर त्याच्यामुळे आपल्या पालकाच्या प्युरीचा रंग खूप छान हिरवागार राहतो आणि कडवटपणाही निघून जातो. त्यामुळे पालकाचे कोणतीही रेसिपी करताना, पालक पनीर करताना किंवा असे palak khichdi करताना अगोदर पालक ब्लांच करून घ्यायचा. आता पालक पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची छान प्युरी करून घ्यायची आहे. तर त्यासोबतच मी इथे काही पुदिन्याची पानंसुद्धा घातलेली आहेत. तर ही छान आपल्याला प्युरी मी तयार करून घेतलेली आहे. आता फोडणीची तयारी करूया. तर इथे कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घातलं, त्यासोबतच एक चमचा मी तूप घातलेला आहे. मोहर जिरे घालायचे, हिंग घालायचं, हिंग आणि मो जिरे तडतडले की त्याच्यामध्ये आलं लसूण घालायचं. आलं आणि लसूण भरपूर वापरायचं, त्यामुळे आपल्या खिचडीला छान चव येते. मिनिटभर आलं आणि लसूण परतून झालं की याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं आणि लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत. हे छान परतून घ्यायचं. मग याच्यामध्ये एक वाटीभर बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदासुद्धा आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा परतलाय, त्याच्यामध्ये मी एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा लाल तिखट घातला आहे आणि हे कोरडे मसाले आपल्याला छान कांद्यासोबत परतून घ्यायचे आहेत. तर त्यासोबतच मी एक अर्धी वाटी बारीक चिरलेला टोमॅटो घातला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला मऊ होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतली की मी त्याच्यामध्ये एक अर्धी वाटी ओला मटार घातलेला आहे. तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर काही हरकत नाही. त्यासोबतच तयार केलेली पालक आणि पुदिन्याची प्युरी घालायची याच्यामध्ये आणि छान मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. पुदिन्याची प्युरी परतल्यानंतर तयार करून घेतलेली डाळ तांदळाची खिचडी याच्यामध्ये घालून घ्यायची आपल्याला आणि ही डाळ तांदूळ ह्या पालकाच्या प्युरीसोबत छान मिक्स करून घ्यायचा आहे. छान मिक्स करून घेतल्यानंतर मी याच्यावर झाकण ठेवून याला एक दोन मिनटं वाफ काढून घेतली आहे. तर तुम्ही बघू शकताय किती छान सरसरीत अशी पालकाची खिचडी तयार झालेली आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर पालक ब्लांच केल्यामुळे आपला पालकाच्या खिचडीला खूप छान कलर येतो. खिचडी तयार झाली आहे. तर याच्यावरती मी एक लसणाची फोडणी घालणार आहे. त्यासाठी मी एक चमचाभर तूप घेतलं आहे, त्याच्यामध्ये भरपूर असा बारीक चिरलेला लसूण घातला. लसणासोबतच दोन लाल सुक्या मिरच्या तोडून घातलेल्या आहेत. लसूण छान सोनेरी रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही फोडणी न घालता डायरेक्ट खिचडीवरती चमचाभर तूप घेऊन खाल्लं तरी खूप छान लागतं, पण मला लसूण खूप आवडतो, त्यामुळे मी लसणाची वरून फोडणी घालणार आहे. मस्त अशी palak khichdi तयार झाली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.